प्रभाग क्रमांक 5 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटकडून दोन उमेदवारी अर्ज दाखल. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 बाळे येथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटकडून दोन इच्छुक उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आबा सावंत व मीनाक्षी गवळी यांनी शिवसेनेच्या पक्ष कार्यालयात अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आबा सावंत यांनी प्रभाग क्रमांक 5 मधील विविध नागरी समस्यांकडे लक्ष वेधले. पाणी पुरवठा, ड्रेनेज, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांशी संबंधित अनेक प्रश्न प्रभागात प्रलंबित असून या सर्व समस्यांकडे यापुढे जातीनं लक्ष घालून त्या सोडवण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला जाईल, असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय.
परमेश्वर उर्फ आबा सावंत, राहणार लक्ष्मीनगर बाळे, प्रभाग क्रमांक 5, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी आमचे सन्माननीय उद्धव साहेबाच्या आदेशानुसार मी पक्षाकडून माझ्या उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि ती पक्षानं स्वीकारलेली आहे. त्या अनुषंगाने आज मी प्रभाग 5मधील आपले ग्रामदैवत श्री खंडेरायाचं दर्शन घेऊन आम्ही आजपासून प्रचाराला सुरुवात करतोय. माझ्या प्रभाग 5मधील OBCमधून मीनाक्षी अण्णा गवळी यांनीही पक्षाकडं उमेदवारी मागितलेली आहे. आणखी दोघंजण आहेत, परंतु ते आम्ही ऐन टायमाला आम्ही त्यांची उमेदवारी डिक्लेअर करतो असं पार्टीनं सांगितलेलं आहे. आणि आज आम्ही प्रभाग 5मधून गाठीभेटी घेण्याचा आणि पक्षाचा प्रचार ह्या आदेशानुसार आज आम्ही खंडेरायाचं दर्शन घेऊन आम्ही आज प्रचाराला सुरुवात करतोय.
नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत पारदर्शक व लेखाभिमुख कारभार करण्याचा मानसही त्यांनी यावेळी बोलून दाखवला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये मनीषा मोरे, राधिका गवळी, रंजना सावंत, नीलावती सावंत, सुशीला गवळी, महेश गवळी, नितीन होनपारखे, बाळासाहेब पवार, अण्णा गवळी, तेजस सावंत आदींचा समावेश होता. यात उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं प्रभाग क्रमांक 5 मधील राजकीय वातावरण तापू लागले असून आगामी निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट प्रभागात सक्षम पर्याय म्हणून पुढे येत असल्याचं चित्र दिसून येत आहे. नागरिकांच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेऊन विकासाभिमुख लढत देण्याचा निर्धार यावेळी उमेदवार व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
राहणार साठेचाळ, प्रभाग 5मधून खंडेरायाचं माझं कुळ, आमचं कुळ, आपल्या सगळ्यांचं कुळदैवत खंडेराया यांना नतमस्तक होऊन आज शिवसेना उबाठा गटाकडनं उमेदवारी अर्ज मी मागणी केलेली आहे. तर आज खंडेरायाचं नतमस्तक होऊन त्यांना नारळ फोडून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे.